लोकप्रतिनिधींच्या मागणीमुळे मंत्री धनंजय मुंडेंनी तो निर्णय बदलला. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात निकटवर्तीयांची नावं आल्यानं राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे वादात सापडले. हत्या प्रकरणाचा तपास पूर्ण होईपर्यंत त्यांना मंत्रिपदावरून दूर करावं अशी मागणी जोर धरते. मात्र दुसरीकडं धनंजय मुंडे यांच्याकडून आपल्या खात्याचं कामकाज सुरू असून ते विविध निर्णय घेत आहेत. त्याने आता शासकीय खरेदी केंद्रावर धान, भरडधान्य विक्रीसाठी शासनाच्या ऑनलाईन पोर्टलवर नोंदणी संबंधी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. या नोंदणीसाठी यापूर्वी एकतीस डिसेंबर पर्यंतची मुदत देण्यात आली होती. मात्र अनेक शेतकरी नोंदणीपासून वंचित असल्यानं विविध लोकप्रतिनिधींच्या मागणीनुसार शासनानं नोंदणीसाठी पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ दिल्याची माहिती मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा कमी दर मिळू नये यासाठी महाराष्ट्र राज्य कोऑपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळाच्या माध्यमातून धान, भरडधान्य खरेदी केलं जातं. त्यासाठी ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया अनिवार्य करण्यात आली आहे. खरीप पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये शेतकरी नोंदणीकरता एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत अंतिम मुदत होती. मात्र अनेक भागातील शेतकरी नोंदणीपासून वंचित असल्यानं शासनानं नोंदणीसाठी मुदतवाढ द्यावी अशी मागणी अर्थ व नियोजन विभागाचे राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार, आमदार राजू कारेमोरे यांच्यासह विविध लोकप्रतिनिधींनी केलेले होते. या मागणीस अनुसरून शेतकरी नोंदणीची मुदत पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. याबाबत अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या उपसचिव राजश्री सारंग यांनी महाराष्ट्र राज्य कोऑपरेटिव्ह मार्किंग मार्केटिंग फेडरेशन आणि महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळासह संबंधित एजन्सी यांना याबाबत कळवलंय. दरम्यान ही मुदतवाढ अंतिम असून विहित मुदतीत शेतकऱ्यांनी नोंदणी प्रक्रिया पूर्ण करावी असं आवाहन मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी केलंय.